श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन ट्विस्टचा उलगडा आपण या व्हिडिओमार्फत करणार आहोत. ठरलं तर मग मालिका सध्या एका इंटरेस्टिंग वळणावरती आलेली आहे. सध्या घडत असलेल्या घडामोडी पाहता वात्सल्य आश्रमची इतके वर्ष सुरू असलेली केस आता मार्गी लागणार आहे असंच काहीसं चित्र दिसत आहे. मित्रांनो, तुम्हालाही माहीत आहे की कोर्ट कचेरी म्हटलं की या गोष्टीला वेळ लागतोच. त्या केसचा निकाल लागायला खूप उशीर लागतो. तुमच्याही काही जमिनीच्या केस जर कोर्टात चालू असतील तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की त्याचा निकाल लागायला किती उशीर लागतो. असो, तर आपण मालिकेकडे वळूया. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागात अश्विनच्या वाढदिवसाच्या दिवशी एक कॉलने सायलीचं आयुष्य बदलताना आपल्याला दिसणार आहे. प्रिया नाही तर सायली आपली खरी मुलगी आहे हे आता रविराजला कळणार आहे. देवीच्या मंदिरात मोठा चमत्कार घडताना दिसणार आहे. त्याचा कॉल येताच मोठ्या सत्याचा उलगडा पाहायला मिळणार आहे. पूर्णा आजी आणि कल्पनाला हे समजताच मोठा धक्कासुद्धा बसणार आहे. नक्की काय घडणार आहे आणि कसं ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, मालिकेत सध्या असं पाहायला मिळत आहे की अश्विनचा वाढदिवस असतो, त्यामुळे आता सुभेदार फॅमिली त्याला सरप्राईज देण्यासाठी प्लॅन करत असतात. अश्विनला काय आवडतं काय नाही आवडत या सर्व गोष्टी आता अश्विनला काय आवडतं ते सर्व आपण करू असं सगळ्यांचा प्लॅन असतो. मात्र या गडबडीत आपण विसरूनच गेलो की खोटी तन्वी म्हणजेच प्रिया देखील त्या घरात राहते. सगळ्यांनी ठरवलेलं जर प्रिया करेल तर काही बघायलाच नको. मित्रांनो, कालच्या भागात तुम्ही पाहिलं असेल की प्रिया पूर्णाजीला चुकीचं औषध देत असते आणि त्यावरून प्रिया आणि कल्पनामध्ये भांडण देखील होतं. उद्धटपणे प्रिया पूर्णाजी आणि कल्पनाला उत्तरं देत असते. तर आता सुद्धा ती इथेही तेच करते. अश्विनच्या वाढदिवसाला आपण बाहेरून मोठा केक आणूया असं प्रिया प्लॅन करत असते. मात्र त्यावेळी कल्पना आणि सायली बोलते, नको बाहेरून नको, अश्विनला घरचा केक बनवलेला आवडतो, आपण घरीच बनवूया. मित्रांनो, आता हे सेम टू सेम वाक्य कल्पना आणि सायलीने एकत्र बोलल्यामुळे सगळे एकमेकांकडे बघत राहतात. बघा तर इथे सायली आणि कल्पनाची मते अजूनही एकमेकांसोबत जुळत असलेले पाहायला मिळणार आहेत. तर ठरल्याप्रमाणे आता अश्विन यायच्या आधी सगळे आपापल्या कामाला लागतात. आज तर चक्क कल्पना आणि सायली एकमताने एकत्र किचनमध्ये स्वयंपाक करताना दिसणार आहेत. हे बघून प्रियाची जळफळाट होत असते. यांच्यासाठी इतकं काही करून या म्हातारीला ही सायलीच योग्य वाटते. माझं कोणालाही काही ऐकायचं नाही तर मी इथे कशाला थांबू असं मनातल्या मनात पुटपुटत प्रिया तिच्या रूममध्ये निघून जाते. स्वयंपाक करताना कल्पना कधी सायलीकडे बोलू लागली हे तिलाच कळत नाही. तेव्हा सायली कल्पनाला बोलते, आई, अश्विन भाऊजींच्या वाढदिवसाला देवीच्या मंदिरात आपण दान करूया का? पूर्णाजी दरवर्षी अश्विन भाऊजींच्या वाढदिवसाला मंदिरात पूजा करतात, त्यांना दीर्घायुष्य लाभू दे म्हणून आपण प्रार्थना करूया. हे ऐकून कल्पना सायलीकडे बघतच राहते. पूर्णाजी बोलते, अगदी बरोबर बोलते ही मुलगी. अश्विनच्या आयुष्यात बरेच चढ उतार आलेत आणि अजून येतही आहेत. त्यामुळे आपण देवीच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करूया, त्याचं आयुष्य सुखी होऊ दे आणि आपल्या घरावरचे सर्व संकट निघून जाऊ दे असं पूर्णाजी आता बोलू लागतात.
अर्जुन विचार करू लागतो, किती गुणाची आहे माझी बायको, सगळ्यांचा किती विचार करते नेहमी. आता तर यांना देखील तिची किंमत कळू लागलेली आहे. फक्त इतकंच की ते आता बोलून दाखवत नाही, पण लवकरच ती वेळ येईल. लवकरच सायलीला ही लोकं ॲक्सेप्ट करतील. पण माझी बायको देखील इतकी हट्टी आहे की यांना प्रेमाने ती जिंकूनच दाखवेल. तिथे रूममध्ये प्रिया विचार करत असते की आता सायली सगळ्यांना गोड गोड बोलून आपल्याकडे खेचत आहे. तिथे रविराज पण आता सायलीच्या जाळ्यात अडकत चाललेला आहे. त्याला माझ्यावरती आता संशय आलाय. आता माझं काय होणार? या साक्षीने आणि तिच्या बेंडोक बाप्पाने मला चांगलंच अडकवलंय यार. इथे आड आणि तिथे वीर अशी गत करून ठेवले माझी, असा विचार करत प्रियाची चिडचिड होताना पाहायला मिळणार आहे. त्यात आता या बावळट अश्विनचा वाढदिवस आहे. मनात इतकी सगळ्यांची भीती भरलेली असताना चेहरा आनंदी ठेवावा लागणार आहे. नुसती कटकट आहे ही, असं प्रिया आता विचार करू लागते. हा अर्जुन स्वतःला जास्तच शहाणा समजू लागला आहे. त्या मूर्ख दामिनीने ही केस जिंकली तर माझी सुटका होईल, नाहीतर मी फासावरती जाईल, असा विचार करत असताना अचानक तिचा फोन वाजतो आणि याच विचारात असताना फोन अचानक वाजल्यामुळे ती घाबरते. महिपतचा तिला कॉल आलेला असतो. प्रिया कॉल उचलते आणि ओरडून बोलते, आता काय आहे? असं बोलल्यावरती महिपत बोलतो, ए शाणे, आवाज कमी करून बोलायचं, नाहीतर असा कार्यक्रम करून ठेवेल ना की तू आयुष्यभर लक्षात ठेवशील. तेव्हा ती घाबरते आणि बोलते, अहो अहो काय टाइम टेबल आहे की नाही, कधी पण कॉल करता, माझे घरचे संशय घेतील ना. तेव्हा महिपत बोलतो, मी खुशाली विचारायला तुला फोन केला नाहीये, उद्या सकाळी भेटायला ये, एक काम आहे. तेव्हा प्रिया बोलते, मला नाही जमणार. महिपत बोलतो, मग तर तू आता जेलमध्ये जायच्या तयारीतच राहा. हे ऐकून प्रिया घाबरते आणि बोलते, सारखी सारखी धमकी काय देता हो तुम्ही मला? इथे तुम्हाला भेटायला यायचं आहे म्हणजे खोटेपणा, काहीतरी खोटं कारण द्यावं लागेल आणि ते या लोकांना पटेल की नाही हे आता मला काहीच कळत नाही आहे. कारण तिकडे रविराज माझ्या वरती संशय घेऊन बसलाय आणि इथे सगळ्यांना कळलंय की मी एवढं मोठं खोटं बोलते. त्यामुळे आता माझा घरातून बाहेर निघणं पण कठीण झालेलं आहे. आता या सगळ्यांना मला काहीतरी खोटं सांगून यावं लागेल. तेव्हा महिपत बोलतो, तू खरं बोलतेस कधी? खोटारडी एक नंबर आहेस तू. तुझ्यासमोर कोण या स्पर्धेत आला ना तर तू अख्खा त्याला गिळून टाकशील. गप गुमाट्याने उद्या सकाळी मला भेटायला ये, असं बोलून महिपत कॉल कट करतो. फोन ठेवताच प्रिया भडकून बोलते, काय समजतो काय हा स्वतःला? मी विचार केला ना तर याचा अख्खा आयुष्य संपवून टाकेल, पण माझेच हात दगडाखाली आहेत. हात काय, मी अख्खीच दगडाखाली आहे, असं विचार करू लागते. तेवढ्यात पूर्णाजी प्रियाला आवाज देतात, प्रिया जेवायला ये. टेबलवर मस्तपैकी पंचपक्वान वाढलेले बघून प्रियाच्या तोंडाला पाणी सुटतो. तितक्यात अश्विन येतो आणि बोलतो, अरे वा, आज सगळं माझ्यासाठी केलंय, माझ्या आवडीचंच सगळं केलंय. तेव्हा प्रिया विचार करते की उद्या काहीतरी थाप मारून महिपतला भेटायला जायचंय, त्यामुळे आताच या लोकांना काहीतरी लाडीगोडी लावावी लागेल. तेव्हा या मूर्ख अश्विनचा उद्या वाढदिवस आहे आणि याला काहीतरी टांग द्यायला लागेल, त्यामुळे याच्याशी गोडगोड बोलावं लागणार आहे.
तर ती विचार करते आणि गोड गोड बोलत बोलते की विचार करते की सायलीची बाजू तर कोण घेणार नाही, कारण हे दोघी अख्खा घर माझ्या साईडने आहे. त्यामुळे ती खोटं बोलायला जाते की अश्विन तुला आज सरप्राईज आहे, तुझा उद्या वाढदिवस आहे ना, त्यामुळे हे सगळं मी तुझ्यासाठी केलंय. आता प्रियाने हे खोटं सांगितल्यामुळे पूर्णाजीला राग येतो आणि ती बोलते, खोटं काय बोलतेस तन्वी, हे सर्व तू नाही केलेस. तेव्हा अर्जुन बोलतो, त्यात काय एवढा मोठा हातखंडा आहे, ती तर नेहमीच खोटं बोलत असते. तेव्हा अर्जुन बोलतो, मग पूर्णाजी हे सगळं केलंय कोणी? तेव्हा पूर्णाजी बोलते, ही सर्व कल्पना आणि हिने केलंय. म्हणजेच आता पूर्णाजीने हिने म्हणजेच आता पूर्णाजीने या जेवणाचा क्रेडिट कल्पना आणि सायलीला दिलेलं असतं, पण सायलीचं नाव नाही घेत म्हणून अर्जुन विचारतो, हिने म्हणजे कोणी पूर्णाजी? तेव्हा पूर्णाजी बोलते, ही सर्व कल्पना आणि तुझ्या बायकोने केलंय. आता पूर्णाजीने सायलीला अर्जुनची बायको म्हणून ॲक्सेप्ट केलेलं असतं, त्यामुळे आता सायली आणि अर्जुन खुश झालेले असतात. तर प्रियाच्या तोंडचं पाणीच देखील पळालेलं असतं. जेवण झाल्यावरती रात्रीचे बारा वाजता सगळेजण घरी बनवलेला केक कट करून अश्विनचा वाढदिवस साजरा करतात. तर दुसऱ्या दिवशी देवीच्या मंदिरात जायचंय असं ठरतं. आता मात्र प्रियाची कोंडी होताना पाहायला मिळणार आहे. उद्या मंदिरात जायचंय तर ही लोकं मलाही घेऊन जातील, मला काहीतरी स्ट्रॉंग कारण शोधायला पाहिजे आणि यांना कल्टी द्यायला पाहिजे, नाहीतर ही लोकं मला मंदिरात घेऊन जातील आणि बोरिंग तिकडे सगळं चालू असेल आणि मला काही हाऊस नाही आहे त्या मंदिरात जाऊन याच्यासाठी प्रार्थना करायची. त्यामुळे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे तयार होऊन मंदिरात जायला निघतात. तेव्हा पूर्णाजी अश्विनला विचारते, काय रे तुझी बायको कुठे आहे? कल्पना बोलते, हो रे अश्विन, तन्वी कुठे दिसत नाहीये, तिला आवाज दे, अजून आली कशी नाही, तयारी नाही झाली आहे का तिची? तेव्हा अश्विन बोलतो, अगं तिला सकाळीच मैत्रिणीचा फोन आला, तिच्या मैत्रिणीची I of झाली तेव्हा तिला तिकडे जावं लागलं, ती मला सांगून गेले. तेव्हा अर्जुन हळूच बोलतो, अजून एक खोटं सांगितलं तिने, काही नाही मैत्रिणीची आई वगैरे ऑफ झाली असेल, ही मग खोटं सांगून महिपतला भेटायला गेली असेल. कल्पना बोलते, पूर्णाई आजकाल तन्वीचं वागणं मला काही पटत नाहीये, ती किती विचित्र वागत चाललेली आहे, काय चालू आहे हे तिच्या डोक्यात हे मला कळत नाहीये. आता काल पण बघितलात ना. तेवढ्यात पूर्णाजी तिला थांबवते आणि बोलते, कल्पना यावरती आपण नंतर बोलू, चल आपण आधी मंदिरात जाऊन येऊया, उशीर होतोय. सगळे मंदिरात जायला निघतात. तिथे रविराज आणि प्रतिमा देखील आलेले असतात. खरं तर रविराज एका वेगळ्या कामासाठी मंदिरात आलेला असतो. जे काही सध्या घडत आहे ते संशयास्पद त्याला वाटत आहे, कारण आता रविराजमधला वकील जिवंत झालेला पाहायला मिळतोय. म्हणूनच आता रविराजने तन्वीची सर्व चौकशी करायला सुरुवात केली आहे. ती मुलगी इतकं खोटं कसं वागू शकते, नक्की आपली मुलगी आहे ना ती, असा आता संशय रविराजला येऊ लागला आहे. त्यामुळे रविराज आता विचार करतो की प्रियाचं डी एन ए टेस्ट केल्यानंतरच आपण तिला आपली मुलगी म्हणून स्वीकारलं होतं, पण ती डी एन ए टेस्ट जिथून केली होती ते डी एन ए सेंटर पैसे घेऊन काहीही रिपोर्ट देतात असं मला कळलं होतं. म्हणून रविराजने आता प्रियाचं पुन्हा डी एन ए टेस्ट करायचं ठरवलेलं असतं. तन्वीच्या केसांचं सॅम्पल आणि प्रतिमाच्या केसांचं सॅम्पल त्याने टेस्टिंगला पाठवलेलं असतं. आज त्या टेस्टचा रिपोर्ट मिळणार असतो, म्हणून देवीकडे प्रार्थना करायला आलेला असतो की देवी आई आज सत्य काय ते सगळ्यांना समजू दे. मात्र रविराजला एक गोष्ट माहीत नसते, ती म्हणजे प्रतिमाला देखील संशय आलेला असतो, म्हणून प्रतिमाने देखील एक डी एन ए टेस्ट करायला दिलेली असते. आता प्रियाच्या केसांचं सॅम्पल आणि प्रतिमाच्या केसांचा sample D N A test करायला पाठवलेला असतो. तर इथे मंदिरात रविराज समोर सुभेदार फॅमिली येते, तेव्हा रविराज शॉक होतो, हे इथे कसे? तेव्हा त्याला कळतं की आज त्याच्या जावयाचा म्हणजेच अश्विनचा वाढदिवस असतो, म्हणून त्याच्या नावाने पूजा करण्यासाठी सगळेजण आलेले असतात. तेव्हा रविराज अश्विनला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि बोलतो, अरे अश्विन, माझी मुलगी कुठे आहे? तन्वी दिसत नाही. तेव्हा कल्पना बोलते, ती बाहेर गेले, तिच्या मैत्रिणीची I of झाली ना, तर तिला तिकडे जावं लागलं. तेव्हा रविराज शॉक होतो की हिची कोणती अशी मैत्रीण आहे आणि अश्विनच्या वाढदिवसाला तिने असं करणं हे थोडं गडबड वाटतंय मला. प्रतिमा बोलते, आम्हाला काहीच सांगितलं नाही तिने. तेव्हा कल्पना बोलते, तुम्हाला काय हो, आम्हालाही काही सांगितलं नव्हतं. आजकाल तिचं वागणं थोडं विचित्रच वाटू लागलं आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना सायली थांबवते आणि बोलते की आई आपण मंदिरात जाऊया. सगळे मंदिरात जातात, पूजा करू लागतात. तेवढ्यात रविराजला अचानक एक कॉल येतो. आरती सुरू असल्यामुळे रविराजला काहीच ऐकू येत नसतं, त्यामुळे रविराज राज कॉल उचलतो आणि बाहेर येऊन बोलतो, हॅलो, हा बोला. तेव्हा समोरून आवाज येतो की सर तुम्ही जे सॅम्पल पाठवले होते त्याचा रिपोर्ट आला आहे. तेव्हा रविराज बोलतो, काय आहे रिपोर्ट? समोरून आवाज येतो की सर तुम्ही रिपोर्ट पाठवला आहे त्याचा एक नेगेटिव्ह पॉ एक नेगेटिव्ह रिपोर्ट आला आहे आणि एक पॉझिटिव्ह रिपोर्ट आला आहे. आता हे ऐकून रविराज शॉक होतो. तो बोलतो, असं कसं शक्य आहे? एकाच व्यक्तीचे दोन वेगवेगळे रिपोर्ट कसे असू शकतात? तेव्हा समोरची व्यक्ती बोलते, सर एकाच व्यक्तीचे नाही तर दोन व्यक्तीचे रिपोर्ट आम्हाला तुमच्या घरून आले होते. तर एक तर प्रतिमा आणि तन्वीचं आणि दुसरं म्हणजे प्रतिमा आणि सायलीचं. रविराज बोलतो, दुसरा सॅम्पल कोणी पाठवला होता तुम्हाला? तेव्हा तो बोलतो की तुमच्या पत्नीने म्हणजेच प्रतिमाने पाठवला होता डी एन ए टेस्ट करायला. आम्हाला जे रिपोर्ट मिळालेले आहेत त्याच्यावरून तन्वी आणि प्रतिमाचा रिपोर्ट हे निगेटिव्ह आला आहे आणि सायली आणि प्रतिमाचा रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आलं आहे, ती लोकं रविराजला सांगतात. हे ऐकून रविराजला मोठा धक्का बसतो, तो खाली कोसळतो. सायली बाहेर येत असताना रविराजला खाली पडताना बघते, तेव्हा ती अचानक तिथून धावत येते आणि रविराज काका, रविराज काका काय झालंय तुम्हाला? काका उठा, काका, रविराज काका काय झालंय, काय होतंय तुम्हाला, रविराज काका उठा, अशी ती पूर्ण गडबडलेली असते, कारण रविराजला काय झालंय हे तिला कळत नसतं. रवी सायली इतकी घाबरलेली असते की ती जोरजोरात आवाज देते. ती अर्जुनला आवाज देते, अहो इकडे या, लवकर या, अहो इथे बघा रविराज काकांना काय झालंय, लवकर या. सायलीचा आवाज ऐकताच अर्जुन धावत येतो. रविराज काका खाली कोसळलेले असतात.
अर्जुन त्यांच्या तोंडावरती पाणी मारतो आणि त्यांना उठवायचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात तिथे सगळे जमा होतात आणि पूर्णाजी विचारते की काय झालंय रविराजला. अश्विन चेक करत असतो. तेवढ्यात हळूहळू रविराज डोळे उघडतात तर त्यांच्यासमोर सायली दिसते. त्यांच्या डोळ्यात पाणी असतं आणि ते मनातच बोलू लागतात की माझी लेक तन्वी इतके दिवस माझ्या डोळ्यासमोर होती, पण मी तिला ओळखू शकलो नाही. पूर्णाजी बोलते, रविराज काय झालंय तुला, असं अचानक कसं चक्कर येऊन पडलास? सायली बोलते, पूर्णाजी ते कॉलवरती बोलत होते आणि अचानक ते खाली पडले. कल्पना विचारते, काय झालंय भाऊजी, कोणाचा फोन आला होता, काही गडबड वगैरे झालेली नाहीये ना, आणि तुमच्या डोळ्यात पाणी का? रविराजला आज देवीच्या आशीर्वादाने त्याची खरी मुलगी भेटलेली असते. आता खऱ्या तन्वीचं सत्य रविराज सगळ्यांना सांगणार का, की अजून काही पुरावे जमवण्यासाठी ही गोष्ट देखील लपवून ठेवणार? मालिकेचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू आणि मालिकेत काय ट्विस्ट घडणार आहे हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी आपल्या चॅनलला लवकरच लवकर सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि तुम्हाला कुठली मालिका आवडते हे देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा.